उपलब्ध झालेले आहेत. सरांची थोडीशी ओळख करून देतो. सन 2002 ते सन 2005 या कालावधीमध्ये डीएड कॉलेज पेटाळा या ठिकाणी सुशांत खांडेकर सर आणि मी एकत्रित एका वर्गामध्ये अध्ययनाचं कार्य केलेलं आहे. पेटाळा कॉलेजमध्ये असताना अगदी आवडून सांगावं असं वाटतं की जे अनेक विद्यार्थी त्या परिसरामध्ये किंवा त्या कॉलेजमध्ये होते, यामध्ये आपल्याला सांगता येईल की खांडेकर सरांच्याकडे जर पाहिलं तर अतिशय शांत आणि संयमी व्यक्तिमत्व, हुशार व्यक्तिमत्व. सरांच्या शैक्षणिक जीवनाकडे पाहिलं तर इयत्ता 5वी मध्ये नवोदयचा विद्यार्थी म्हणून सरांचा नाव लौकिक आहे. यासाठी सरांसाठी आपण जोरदार टाळ्या वाजवूया. एक नवोदय मध्ये निवड झालेला व्यक्ती, कुठल्याही प्रकारचे क्लास नाही, बरोबर आहे ना? कुठल्याही प्रकारचा क्लास नाही, मात्र स्वतः सर नवोदयमध्ये त्यांची निवड झाली होती आणि नवोदयचा विद्यार्थी आणि आमचे मित्र मान्य सुशांत खांडेकर सर इथं आज उपलब्ध झालेले आहेत. भोर, जिल्हा पुणे या ठिकाणी कार्यरत असताना अगदी जसं आम्ही 2 वर्ष 6 महिने एकत्र होतो डीएड कॉलेजला, तसं जवळजवळ 9 वर्ष भोर तालुक्यामध्ये सुद्धा आम्ही एकत्र होतो. एका तालुक्यामध्ये, मात्र शाळा वेगवेगळी. बऱ्याच वेळा भोरमध्ये जात होतो तेव्हा भोईनीमधनं भोरमध्ये गेल्यानंतर मुक्काम कुठं करायचा हा मला मोठा प्रश्न पडायचा. आणि मी सुशांत सरांना सांगतो आवर्जून की एखादी गोष्ट मला आवश्यक असते तेव्हा मी कुठल्या पद्धतीने लाजत नाही. अगदी सरांना सांगायचं की आम्हाला तिथे यायचं आहे मुक्कामी, तेव्हा अगदी आवर्जून आंबवडे आंबवडे या ठिकाणी बऱ्याच वेळा मुक्काम केलेले आहे. याबद्दल सुशांत सरांसाठी मी व्यक्तिशः ऋणी असणार आहे. कारण की जरी का आम्ही ओळख जरी असली तरी सुद्धा आपल्या तिथे राहण्यासाठी आपण काय करतो की बोलवणं आणि तिथं मुक्कामासाठी ठेवणं ही गोष्ट खूप मोठी आहे. यानंतर आपल्याला सांगता येईल की गेल्या आता वर्ष झालं, जून 2024 पासून विद्यामंदिर गोगवे शाळेसाठी ज्या ज्या वेळेला झेरॉक्सची आवश्यकता वाटायची त्या त्या वेळेस सुशांत सरांच्या घरी अद्वैत झेरॉक्स सेंटर आहे. त्या त्या वेळेस रात्री उशिरा सुद्धा आम्ही सुशांत सरांच्याकडे जायचो आणि त्यांनी ते झेरॉक्स दिलेले आहे. मी सरांना सांगू शकतो की या गोगवे शाळेच्या वतीने तुमचा खूप खूप आभार असणार आहे की केव्हाही जेव्हा घरात पण मला म्हटले जायचं की इतक्या वेळाने कशाला जायचं दुसऱ्याला, म्हणजे थोडासा त्रास देण्यासाठी, मात्र कधीही सरांनी म्हणजे वेळ नाही किंवा नंतर ये असं म्हटलं नाही, याबद्दल मी सरांचा खूप आभारी ऋणी असणार आहे. कारण जेव्हा जेव्हा भविष्यकाळामध्ये एखादी बाब लिहिली जाईल तेव्हा तेव्हा सुशांत खांडेकर सर यांच्याविषयी एक प्रकरण निश्चित असेल. झेरॉक्स या संदर्भातलं 1 रुपये पाटपूट झेरॉक्स ही बाहेर गेलं की 3 रुपयाला मिळते, मात्र 1 रुपये 20 पैसे इतकं रक्कम घेऊन काय करते की आपल्याला झेरॉक्स उपलब्ध जाते. म्हणजे 1 रुपया 80 पैसे सर आपल्याला सूट देतात, ही खूप या ठिकाणी चांगली गोष्ट असणार आहे. जरी सरांच्या बाबतीत बोलायला झालं तर ह्या अनेक बाबी आपल्यासाठी ते देत आहेत. आणि मला वाटते झेरॉक्सच्या बाबतीत जर जूनपासून आतापर्यंत पाहिलं तर मुख्यमंत्री माझी शाळेच्या वेळेस पण पाहिलं तर सरांच्या प्रिंटरने सुद्धा की आम्हाला प्रिंट उपलब्ध केलेली आहे. आणि आज पन्हाळा तालुक्यामध्ये 6व्या क्रमांकाची शाळा विद्यामंदिर गोगवे, मुख्यमंत्री माझी शाळा सुंदर शाळा वेतवडे केंद्र सर प्रथम क्रमांक शाळा विद्यामंदिर गोगवे आणि पन्हाळा तालुक्यातील 6व्या क्रमांकाची शाळा, अशा शाळेमध्ये सर मी तुमचं हार्दिक स्वागत करतो आणि तुम्हाला विनंती करतो की आमच्या या छोट्या बालमनांना उद्बोधित करावं असं शाळेच्या वतीनं आवाहन करतो.